हर हर महादेव.
तुका म्हणे तुझा न पडावा विसर.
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 दुःखाचे डोंगर आले तरी.
दुःखाचे डोंगर आले तरी. दुःखाचे डोंगर आले तरी.
तुका म्हणे तुझा
क्या बात है, टाळी. तुका म्हणे तुझा
तुका म्हणे तुझा न पडावा विसर.
तुका म्हणे तुझा टाळ, टाळ.
दुःखाचे डोंगर.
ऐका मायबाप. माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ए देवा, माझ्यावर कितीही दुःखाचे डोंगर येऊ दे रे, फक्त मला तुझा विसर पडला नाही पाहिजे देवा. का विसर पडला नाही पाहिजे? माझ्या जीवनामध्ये अनेक दुःख आले.
दुःखाचे डोंगर.
माझ्या जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, देवा, मला न कळता माझा बाप मेला. बाप मेला न कळता, नव्हती संसाराची चिंता. संसारामध्ये असताना मला न कळता माझा बाप मेला, तरीही मी तुला विसरलो नाही.
माझी पोरं मेली देवा पोरं, किंवा माता मेली मज देखता तुका म्हणे हरली चिंता. मायबाप, स्वतःची पत्नी गेली. ऐका, साधूच्या जीवनामध्ये किती दुःख होत. त्यावेळेस माझे तुकोबाराय खचले नाही तो. महाराजांनी हात वरी करून सांगितलं, मायबाप, संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला. संसाराला शून्य किंमत दिली, पण देवाला विसरले नाही. मला सांगा, तुकोबाराय की आपली हानी झाली का? आपल्याला कुणाचा राग आला तर आपण फाशी घ्यायचा विचार करतो, आपण देह संपून टाकायचा विचार करतो. मायबाप, कोण काय रागानं बोललं तर रुसून जातो, औषध पितो. आपण हे करू नये. भोग हे देवाला चुकले नाही तर दुःख हे देवाला चुकलं नाही, साधू संताला चुकलं नाही. आपली तुमची काय किंमत आहे?
दुःखाचे डोंगर.
मायबाप, कोणावर जर अत्यंत संकट आलं, पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो, संकट येऊ नये. पण संकट जर आलं तर कधीच खचून जाऊ नका मायबाप, कधीच खचून जाऊ नका. अति जर दुःख झालं तर आनंदाने डोळे झाकावं, देवाचं ध्यान करावं, दुःख निवारून जातंय. दुःख का येतात, भोग का भोगावं लागतात, ते आपलीच कर्म आहेत, हे आपल्याला भोगावं लागतंय. भोग तो न घडे संचिता वाचुनी, करावे ते मनी समाधान. मायबाप, आज नारदाच्या गादीहून तुम्हाला सांगतोय, ऐका, कितीही संकट येऊ द्या, आत्महत्या करायचा विचार करू नका. आपण निघून जातो, पण माग खूप दुःख असतं महाराज. कुणाची माय गेली, लेकीला दुःख विचारा, काय दुःख असत. कुणाचे वडील गेले, विचारा त्याला काय दुःख असत. खूप संकट येतात महाराज. माझ्या ज्ञानोबारायाला मायबाप सोडून गेले हो. किती दुःख आले.
डोंगर.
आपण तर शाने सुरते आहेत. लहान लहान बाळ होते हो. फक्त निवृत्ती दादा कळता होता.
माऊली हो ज्ञानराजा.
मायबाप, ज्ञानोबरायाच्या वडिलानं, ज्ञानोबरायाच्या आईनं विचार केला, आम्ही देह प्रायश्चित्त केलं तर माझे मुलं सुखानं जीवन जगतील, त्या समाजामध्ये मान मिळेल, मान. एक चिठ्ठी लिवली, निवृत्ती दादाच्या उशाला ठेवली. पण हे माईचं काळीज असतो, माईचं काळीज हे कवळं असतं, संतांचं काळीज हे कवळं असतं. आई पुढं जायची, निवृत्ती बाळा म्हणून मागे याची हो, पाय वडत नव्हता. मी का सांगतोय, साधू संतावर खूप वाईट दिवस आले. ऐका, माय फिरू फिरू याची, निवृत्ती दादाच्या गालावून हात फिरवायचे, निवृत्ती, तू सगळ्यात मोठा आहेस बाळा, ज्ञान दादाला सांभाळून घे बाळा. मुक्ताई हट्टी आहे. मुक्ताईसाठी आई तू होय, बाप तू होय. माय बाप, किती संकट आहेत मला सांगा.
दुःखाचे.
चार लेकरायला सोडून माय गेली हो. ऐका,
माऊली.
माय धावत याची, मुक्ताईच्या गालावून हात फिरवायचे, ढळा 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 अश्रू आणायचे आणि म्हणायचे, माझ्या लेकराला मान मिळेल का हो?
देवा देवा.
कसं होईल माझ्या लेकराचं? मालकानं सांगावं, आपल्या लेकराचा आनंद आपल्याला बघायचा असेल तर प्रायश्चित घेतलंच पाहिजे, देहत्याग केलाच पाहिजे. गेले महाराज. मला सांगायचं एवढंच, एवढं संकट आपल्या जीवनामध्ये आलं का हो? कधीच आलं नाही. म्हणून माझे तुकोबाराय देखील म्हणतात, माझ्या जीवनात काही कमी संकट आलं का? पण मी देवाला विसरलो नाही. म्हणून मायबाप, तुम्हाला हात जोडून विनंती आहे हो, पोरग चुकलं तर पोराला समजून सांगा, मुलगा चुकला तर मुलालाही समजून सांगा, मुलाने समजून घ्या, बाप आहे.
रागवतो तो आपला बाप रागवतो. रागात येते ती आपली माय रागात येते. मायबाप नारदाच्या गादीहून सांगतो, रागात याला आणि आपल्याला शिव्या द्यायला कुणा कुणाला जगाच्या पाठीवर मायबाप राहिले नाहीत. काल परवा माझ्या वडिलांना मला शिव्या दिल्या, मी गाडीहून पडलो. काय गरज होती, जगू द्यायचं का नाही आम्हाला म्हणले. पण महाराज, मी राग मानला नाही. का मानला नाही ऐका. शिव्या द्यायला सुद्धा बाप पाहिजे, भाग्य लागते बापाच्या शिव्या खायला. म्हणून माझे तुकोबाराय म्हणतात, कितीही संकट येऊ द्या, फक्त देवाचं ध्यान करा, निवारण होऊन जाईल. आणि म्हणून महाराज म्हणतात, देवा माझ्यावर कितीही दुःखाचे डोंगर आले,
दुःखाचे